तूळ रास. तूळ राशीच्या जातकांसाठी हा आठवडा सुखसमृद्धी घेऊन येणारा असून तुमच्या मेहनतीने आणि बुद्धिमत्तेने अनेक कामे तुम्ही या आठवड्यात यशस्वीपणे करून दाखवाल. तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या. हा आठवडा तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असून तुमच्या करिअरमध्ये आणि वैयक्तिक आयुष्यात तुम्ही प्रगतीपथावर वाटचाल कराल. या आठवड्यात तुम्हाला कामाच्या ठिकाणी अधिक जबाबदाऱ्या मिळतील. तुमच्या कामाची सर्वतोपरी प्रशंसा होईल. वरिष्ठ तुमच्यावर खुश राहतील. तुमच्या कामाच्या गुणवत्तेमुळे तुम्हाला नवीन संधी मिळतील. तुम्ही तुमच्या सहकाऱ्यांसोबत मिळून काम केल्यास अधिक यश मिळेल. व्यावसायिकांनी ह्या आठवड्यात कोणताही मोठा निर्णय घेण्यापूर्वी त्यातील तज्ज्ञांचा सल्ला जरूर घ्यावा. नवीन गुंतवणूक करण्यापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला जरूर घ्या. तूळ राशीच्या जातकांची आर्थिक बाजू या आठवड्यात मजबूत राहणार असून अचानक धनलाभाची शक्यता आहे. जुने कर्ज फेडण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. तसेच जुनं कोणाकडनं येणं असेल ते पैसे देखील या आठवड्यात तुम्हाला मिळू शकतात. गुंतवणूक करण्यासाठी हा काळ चांगला आहे, पण कोणताही निर्णय घाई घेऊ नका. तुमच्या खर्चावर नियंत्रण ठेवा, अन्यथा बजेट बिघडण्याची शक्यता आहे. अनावश्यक गोष्टींवर खर्च करणे टाळा. या आठवड्यात तुमच्या प्रेमसंबंधात गोडवा वाढणार असून तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत अधिक वेळ घालवाल. तुमच्या नात्यात अधिक गोडवा निर्माण होईल. अविवाहित लोकांसाठी काही नवीन प्रस्ताव येऊ शकतात. कुटुंबासोबत वेळ घालवणे तुमच्यासाठी आनंददायी ठरेल. कुटुंबातील सदस्यांसोबत काही मतभेद असल्यास ते दूर करा. तुम्हाला तुमच्या आईवडिलांकडून त्यांचे आशीर्वाद प्राप्त होतील. या आठवड्यात तुमचे आरोग्य चांगले राहणार असून शक्यतो घरातील पदार्थ खाण्यावर विशेष भर द्या. फ्रूट सॅलड व आईस्क्रीम ह्यासारख्या पदार्थांपासून स्वतः दूर राहा. जंक फूड आणि तेलकट पदार्थ टाळा. नियमित व्यायाम करा, त्यामुळे तुमचा शारीरिक फायदा होईल. कामाच्या ताणामुळे थोडा थकवा जाणवू शकतो, त्यामुळे वेळेवर झोप घ्या. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा चांगला असून अभ्यासावर तुमचे लक्ष अधिक केंद्रित करणं आवश्यक आहे. तूळ राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे सहा, शुभ रंग आहे गुलाबी, शुभ वार आहे शुक्रवार, शुभ दिनांक आहे एक, तीन व पाच सप्टेंबर. व तूळ राशीसाठी ह्या आठवड्याचा विशेष उपाय, देवी लक्ष्मीची पूजा करा आणि ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा रोज एकशे आठ वेळा जप करा. त्यामुळे तुमच्या जीवनातील येणारे अडथळे मात करण्याची शक्ती देवी महालक्ष्मी तुम्हाला प्राप्त करून देईल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या जातकांना नवनवीन संधी आणि काही आव्हानं या आठवड्यात निर्माण होणार आहेत. तुम्ही तुमच्या मेहनतीने आणि दृढनिश्चयाने प्रत्येक अडचणीवर मात कराल. तुमच्या उत्साहामुळे तुम्ही कोणत्याही कामात या आठवड्यात मागे राहणार नाही. तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घ्याल. करिअरच्या दृष्टीने आठवडा तुमच्यासाठी चांगला असून तुम्ही तुमच्या कामाच्या ठिकाणी तुमची छाप सोडाल. तुमच्या कामाची प्रशंसा सगळ्यांकडून होईल. तुम्हाला नवीन जबाबदाऱ्या मिळतील. तुमच्या नेतृत्वाखालील प्रकल्पांमध्ये तुम्हाला यशकीर्ती संपदा मिळेल. तुम्ही तुमच्या सहकाऱ्यांसोबत मिळून काम केल्यास अधिक चांगले परिणाम मिळवू शकाल. व्यावसायिकांनी नवीन गुंतवणुकीचा विचार करत असाल तर हा आठवडा चांगला आहे. तुमच्या कल्पनांना मूर्तरूप देण्यासाठी हा काळ शुभ परिणामकारक ठरणार आहे.
आर्थिकदृष्ट्या वृश्चिक राशीच्या जातकांना तुमची बाजू मजबूत असणार असून अनावश्यक खर्च टाळा. मेहनतीचे योग्य मूल्य तुम्हाला ह्या आठवड्यात मिळणार आहे. तेव्हा तुमच्या वेळेचे महत्त्व ओळखा. अचानक धनलाभाची शक्यता देखील आहे. तुमच्या खर्चावर नियंत्रण ठेवल्यास तुम्ही या आठवड्यात अधिक बचत करू शकाल. प्रेम आणि नातेसंबंधामध्ये अधिक गोडवा निर्माण होईल. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत अधिक वेळ घालवू शकाल. तुमच्या नात्यातील गैरसमज देखील त्यामुळे दूर होतील. अविवाहित लोकांसाठी जुने प्रस्ताव पुन्हा नव्याने येऊ शकतात. तुमच्या कुटुंबातील सदस्यांसोबतचे संबंध अधिक मजबूत होतील. या आठवड्यात तुमचे आरोग्य चांगले राहणार असून भारतीय खाद्यपदार्थांचे विशेष सेवन करा व बाहेरचे जंक फूड व अन्य पदार्थांपासून स्वतःला दूर ठेवा. त्यामुळे तुम्ही तुमचे आरोग्य चांगले ठेवण्यास यशस्वी व्हाल. नियमित व्यायाम करा, त्यामुळे तुमचा शारीरिक फायदा होईल. कामाच्या ताणामुळे थोडा थकवा जाणवू शकतो. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा चांगला असून स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांना ह्या आठवड्यात काही चांगली बातमी मिळू शकते. शिक्षक आणि वरिष्ठांचे मार्गदर्शन त्याकडे दुर्लक्ष अजिबात करू नका. त्यामुळे तुम्हाला अभ्यासात पुढे जाण्यासाठी एक चांगली गती मिळेल. वृश्चिक राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे नऊ, शुभ रंग आहे लाल, शुभवार आहे मंगळवार, शुभ दिनांक आहे एक, चार व सहा सप्टेंबर. व वृश्चिक राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय हनुमान चालिसाचा रोज एक पाठ करा. मंगळवारी हनुमंताची पूजा करा व गरिबांना काहीतरी दान द्या. त्यामुळे तुमच्या जीवनातील अडथळे दूर होण्यास मदत होईल आणि तुमच्यातील सकारात्मक ऊर्जा वाढीस लागेल. धनुरास, हा आठवडा तुमच्यासाठी अनेक नवीन संधी घेऊन येणार असून तुम्ही घेतलेले कष्ट व तुमची मेहनत या आठवड्यात फलद्रूप होणार आहे. तुमचा आत्मविश्वास वाढलेला असून तुम्ही प्रत्येक कामात पुढे राहाल. तुम्ही तुमच्या करिअरमध्ये आणि वैयक्तिक आयुष्यात देखील प्रगती कराल. हा आठवडा तुमच्या करिअरसाठी नवनवीन संधी घेऊन येणारा असून तुम्ही प्रत्येक ठिकाणी आपली छाप सोडाल. तुमच्या कामाची प्रशंसा होईल. तुमच्या नेतृत्वाखालील प्रकल्पांमध्ये तुम्हाला यश मिळेल. तुमच्या सहकाऱ्यांसोबत मिळून काम केल्यास अधिक यश मिळेल. व्यावसायिकांनी नवीन गुंतवणुकीचा विचार करण्यापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला जरूर घ्या. तुमच्या कल्पनांना मूर्तरूप देण्यासाठी हा उत्तम कालावधी आहे. या आठवड्यात तुमची आर्थिक बाजू मजबूत राहणार असून अचानक धनलाभाची शक्यता आहे. तुमच्या मेहनतीचे योग्य मूल्य तुम्हाला या आठवड्यात मिळेल. तुम्ही तुमच्या खर्चावर नियंत्रण ठेवल्यास तुमची बचत वाढणार आहे. अनावश्यक गोष्टींवर खर्च करणे टाळा. शक्यतो अनावश्यक गोष्टी ह्या आठवड्यात खरेदी करू नका. गुंतवणुकीसाठी हा काळ चांगला आहे. प्रेम व नातेसंबंधामध्ये धनुराशीच्या जातकांना या आठवड्यात अधिक गोडवा निर्माण होणार असून तुम्ही अधिकचा काळ तुमच्या जोडीदारासोबत व कुटुंबियांसोबत घालवू शकाल. ह्या आठवड्यात तुमचे आरोग्य चांगले राहणार असून खाण्यापिण्याकडे विशेष लक्ष द्या. बाहेरचे खाद्यपदार्थ टाळा. नियमित व्यायाम करा. त्यामुळे कामाच्या ताणामुळे येणारा थकवा तुम्ही सहज दूर करू शकाल. वेळेवर विश्रांती घ्या आणि पुरेशी झोप घ्या.
विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा चांगला असून शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली अधिकाधिक अभ्यास करण्याचे प्रयत्न वाया जाऊ देऊ नका. धनुराशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे तीन, शुभ रंग आहे पिवळा, शुभवार आहे गुरुवार व शुभ दिनांक आहे एक, चार व सहा सप्टेंबर. व धनुराशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, भगवान विष्णूची पूजा करा आणि सकाळी ओम नमो भगवते वासुदेवाय ह्या मंत्राचा रोज एकवीस वेळेला जप करा. त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि शांती निर्माण होईल व दत्तगुरूंचा सर्वतोपरी आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल.